मिलाद उन नबीच्या निमित्ताने लोणारमध्ये भव्य रक्तदान शिबिराचं यशस्वी आयोजन. एकशे पंचेचाळीस रक्तदात्यांचा उत्स्फूर्त सहभाग, समाजातील विविध घटकांचा सहभाग. मिलाद उन नबी या पवित्र दिनानिमित्त जमियत ए उलमा ए हिंद लोणारच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिर दिनांक पाच सप्टेंबर रोजी उत्साहात पार पडले. या शिबिरात तब्बल एकशे पंचेचाळीस रक्तदात्यांनी स्वेच्छेने रक्तदान करून समाजासाठी आदर्श निर्माण केला. यामध्ये जवळपास चारशे रुग्णांना रक्तपुरवठा केला जाऊ शकतो. रक्तदान शिबिराची सुरुवात सामाजिक कार्यकर्ते शेख हारून शेख जाफर यांचे सर्वप्रथम रक्तदान करून करण्यात आली, तर रिवाज जड्डा यांनी रक्तदान करून शतक पूर्ण केले. त्यांच्या या पुढाकारानंतर अनेक नवीन युवकांनी व नागरिकांनी मोठ्या संख्येने रक्तदान करून मानवतेची खरी सेवा बजावली. या शिबिरासाठी डॉक्टरांची कुशल टीम, सुरक्षित तपासणी व रक्तसंकलनाची व्यवस्था जिया उल हक, नुरुल हक यांच्या निरीक्षणाखाली अमृत ब्लड सेंटर संभाजीनगर यांच्याद्वारे करण्यात आली होती. सर्व रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. सलग चौदा वर्ष सुरू असलेली ही रक्तदान परंपरा यंदा यशस्वीरित्या पार पडल्याने लोणार शहरात समाधान व्यक्त होत आहे, कारण रक्ताची निर्मिती फक्त मानवी शरीरातच होत असल्यामुळे त्याचं असाधारण महत्व आहे. CT India News साठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.